नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज मी आलोय sentosa water park या ठिकाणी, जे की आहे बँगलोर हायवेवर Ravet पासून काही अंतरावर हे sentosa water park आहे. रिदमला सुद्धा पाण्यात खेळायला खूप आवडते, म्हणून रिदमला सुद्धा सोबत घेऊन गेलो होतो. या वॉटर पार्कचा टाइम हा सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे आणि फीज साडेपाचशे पर पर्सन आहे. मला थोडंफार पोहता येतं, म्हणून शायनिंग मारण्यासाठी मी पहिला डाईव्ह मारला. या वॉटर पार्कमध्ये बाहेरील कॉस्ट्युम सुद्धा अलाउड आहेत. तुमच्याकडे जर स्वतःचे कॉस्ट्युम असतील तर तुम्ही ते यूज करू शकता किंवा या ठिकाणी लेडीज व तसेच जेंट्स दोन्ही प्रकारचे कॉस्ट्युम अवेलेबल आहे. कॉस्ट्युमसाठी जेंट्सचे रेंट पन्नास रुपये तर लेडीजसाठी शंभर रुपये आहे, सोबत दोनशे रुपये डिपॉझिट आहे. या ठिकाणी लॉकरची व्यवस्था सुद्धा आहे. पन्नास रुपये लॉकर रेंट आहे व तसेच दोनशे रुपये डिपॉझिट. मी माझ्यासोबत माझ्या फॅमिलीला सुद्धा घेऊन गेलो होतो आणि आम्ही वीक डेजमध्ये गेलो होतो. जर तुम्ही वीकेंड म्हणजेच सॅटर्डे संडेला जर जात असाल तर या ठिकाणी प्रचंड गर्दी असेल आणि तुम्हाला पूर्ण राईड्सचा आनंद घेता येणार नाही. त्यासाठी जर तुम्ही वीक डेजमध्ये गेलात म्हणजेच सोमवार ते शुक्रवारच्या दरम्यान जात असाल तर तुम्हाला संपूर्ण राईडचा आनंद घेता येईल. आमची संपूर्ण फॅमिली प्रचंड खुश झाली होती, कारण की आम्ही पूर्ण दिवस खूप एन्जॉय केला. या ठिकाणी एकूण तीन पूल आहेत, जे की एक पहिला पूल किड्ससाठी, अडल्टसाठी व तिसरा वेव पूल, असे तीन पूल या ठिकाणी आहेत. या राईडवरती आम्ही प्रचंड आनंद घेतला आणि तुम्ही सुद्धा नक्की आनंद घ्याल. आता तुम्ही बघत आहात वेव पूल. या वेव पूलचा एक ठराविक टायमिंग असतो, त्या दरम्यान ते तसे अनाउन्समेंट करतात आणि त्या ठिकाणी आपण आनंद घेऊ शकतो. मी तर वेव पूलमध्ये प्रचंड आनंद घेतला.
तुम्ही जर तुमच्या मित्रांसोबत वेट अँड जॉय किंवा इमॅजिका वॉटर पार्कचा प्लॅन करत असाल आणि तो कितीतरी म्हणजे दहा बारा वर्षापासून पेंडिंग असेल तर तुम्ही तो प्लॅन नक्कीच कॅन्सल करा आणि आपल्या इथल्या इथं म्हणजेच जर तुम्ही पीसीएमसी मध्ये राहायला असाल तर एक दिवस प्लॅन करा आणि सक्सेस करा. आणि तुम्ही जर आतापर्यंत हा व्हिडिओ बघत असाल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमची बच्चे कंपनी सुद्धा प्रचंड खुश होती. त्यांनी पाण्याचा आनंद तर घेतला नाही, पण त्या जर्नीचा आनंद त्यांनी नक्कीच घेतला. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. मी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आपल्या मित्रपरिवारासोबत. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना मनापासून धन्यवाद.